पुण्यातील माणिकबाग सिंहगड रस्ता परिसरामध्ये आरोग्यसेवेची नवी पर्वणी ठरू शकेल अशा अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त डॉक्टर दुधभाते नेत्रालय व रेटिना सेंटरचे उद्घाटन नुकतेच राज्याचे उपमुख्यमंत्री व पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते झाले. डोळ्यांमुळे आपण सौंदर्य पाहतो, मात्र आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये मोतीबिंदूसह डोळ्यांचे इतर आजार होत आहे. आता उपचारांमध्येही AIचा वापर होत आहे. डॉक्टर अनिल दुधभाते यांनी शून्यातून विश्व निर्माण करत नेत्राची काळजी घेण्यासाठी डोळ्याच्या सर्वच आजारांवर एकाच छताखाली सर्व प्रकारचे उपचार उपलब्ध करून दिले आहे. या उद्घाटन प्रसंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव तापकीर, वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे, पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, राष्ट्रवादीचे माजी नेते काका चव्हाण, अनिल गोसावी, PDCC बँकेचे दिगंबर दुर्गाडे, विकास दांगट, प्रसन्नदादा जगताप, प्रशांत जगताप, अशोक हरणावळ तसेच वैद्यकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उद्घाटन प्रसंगी बोलताना अजितदादा म्हणाले,
दुधभाते नेत्रालय आणि रेटिना सेंटरचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. मी फार बारकाईने बघत होतो. अतिशय सर्व सोयीयुक्त अशा प्रकारचे सुसज्ज नेत्रालय व रेटिना सेंटर उभारल्याबद्दल मी माझ्या पुणेकरांच्या वतीनं, आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं डॉक्टर अनिल दुधभाते, सौभाग्यवती डॉक्टर डिंपल दुधभाते आणि त्यांची खूप मोठी टीम आहे, जवळपास 55 त्यांचा तिथं स्टाफ आहे. या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो, त्यांना मनापासून शुभेच्छा देखील देतो. मित्रांनो, एकंदरीतच आई वडिलांनी जन्म दिल्यानंतर अनेक आपल्याला काळजी घ्यावी लागते एक प्रकारे आरोग्याची, आणि ती काळजी घेत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले डोळे, आपले नेत्र. आणि त्याच्यामुळं पूर्वीचा काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा. आता इतकं जग पुढं गेलेलं आहे, AIचा वापर होतोय, प्रत्येक क्षेत्रामध्ये होतोय. आणि डॉक्टरांनी जवळपास जी काही वास्तू इथं उभी केली, साधारण प्रत्येक फ्लोअर 2500 स्क्वेअर फीटचे आहे, ग्राउंड प्लस 3 अशा पद्धतीनं जवळपास 10,000 स्क्वेअर फीटचं बांधकाम अडीच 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 केलेलं आहे. आणि अतिशय शून्यातनं एखादी व्यक्ती कशा पद्धतीनं पुढे जाऊ शकते ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपले डॉक्टर अनिल दुधभाते यांचं नाव आपल्याला प्रकर्षाने घ्यावं लागेल. हक्काचं रुग्णालय आज झालेलं आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि येथे अत्याधुनिक अशा प्रकारचं तंत्रज्ञान, अनुभवी आणि कुशल नेत्रतज्ञ डॉक्टरांच्या हाताखाली जवळपास 5 डॉक्टर वेगवेगळे तिथं काम करत असतात. अद्ययावत उपकरणांनी सुसज्ज अशा प्रकारचं त्यांचं ऑपरेशन थिएटर, या सर्व गोष्टी आमच्या डॉक्टरांनी एकाच छताखाली आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि स्वतंत्र रुग्ण समुपदेशक आणि मार्गदर्शक कक्ष हे देखील डॉक्टरांनी या ठिकाणी ठेवले. म्हणजे कुठल्याही बाबतीतली काटकसर डॉक्टरांनी ह्या सगळं हॉस्पिटल बघत असताना, रुग्णालय बघत असताना इथं मला पाहायला मिळाली नाही. सगळीकडे अतिशय व्यवस्थित रंगसंगती, अतिशय चांगलं दर्जेदार काम, व्यवस्थितपणे तिथलं फर्निचर आणि सगळ्या गोष्टी ह्या डॉक्टरांनी त्याच्यामध्ये मनापासून केलेल्या आहेत. डॉक्टरांच्या बाकीच्या सर्व सहकाऱ्यांनी त्या बाबतीमध्ये त्यांना साथ दिलेली आहे. मी डॉक्टरांनी जी काही पत्रिका काढलेली ती पण फार बारकाईने बघत होतो, परंतु नंतर माझ्या लक्षात आलं की आपण नेत्रालय आणि रेटिना सेंटरच्या उद्घाटनाला जातो, त्या पत्रिका जर असेल तर मागचं पान बघा, ते त्यांनी का अक्षर बारीक काढली, ही अक्षर वाचता ज्याला येतील त्याचे डोळे एकदम चांगले. खोटं नाही सांगत, हे कुणी या ही अक्षर वाचून दाखवा, जो वाचून दाखवेल त्याला दवाखान्यात जायची गरज नाही. अशा पद्धतीचं आहे. मी पण फार डॉक्टर मी बारकाईने बघत असतो. मागाशी पण मला म्हणले, नाही नाही दादा तुम्हाला घाई आहे मला माहिती आहे, परंतु माझ्या आईवडिलांचा सत्कार करायचा. मला वाटलं डॉक्टर आता सत्कार करताना छानशी शाल, छानसं काहीतरी आणतील. ते टॉवेल असतो ना तो मोठा असतो, तुम्ही दाखवा टॉवेल देखील आपण अंग पुसतो तो मोठा असतो. तर म्हणलं दवाखान्यात कुठं काटकसर झाली नाही, सगळीकडं काही प्रत्येक गोष्टी केल्या, परंतु वडिलांना शॉल टाकताना फार डॉक्टर काटकसर केली. ही वागणं बरं नव्हं. त्यामध्ये डॉक्टर शेवटी या आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही हे सगळं बघू शकला, म्हणून तुम्हाला ती डिंपल मिळाली. तुमचं भलं झालं. हे असं करू नका डॉक्टर. बाकीचे मला म्हणतातच की ह्याला बोलवायचं म्हणजे काय बोलेल सांगता येत नाही, पण मी खरं बोलत असतो, मी चुकीचं बोलत नाही.
पासून सुरू झाला होता आणि एका छोट्याशा रूममध्ये, म्हणजे हा 100 स्क्वेअर फीटच्या रूममध्ये मी चालू केला होता. आता 10,000 स्क्वेअर फीटमध्ये अतिशय प्रगत असं तंत्रज्ञान असलेलं अल्कॉन कंपनीचं सगळे मशिनरीज आपण आपल्या इथे रुग्णालयामध्ये आणलेल्या आहेत. या मशिनरीचा वापर हा आपण आपल्या सगळ्या समाजातील सगळ्या घटकातील, म्हणजे गरीब असतील, मध्यमवर्गीय असतील किंवा जास्त श्रीमंत असतील, अशा सर्व वर्गातील घटकासाठी ही नेत्रालय ही सेवा देणार आहे. आतापर्यंत 14 वर्ष मी सेवा दिलेली आहे, तर याच्यापुढेही अतिशय चांगल्या पद्धतीनं आणखी आता या सेवेमध्ये 4 ते 5 डॉक्टरांची अजून याच्यामध्ये वाढ झालेली आहे. तर प्रत्येक म्हणजे डोळ्याचा कोणताही आजार असो, 360 डिग्री आम्ही म्हणतो की डोळ्याचा कोणताही आजार असो, कॉर्नियाचा असो, बुबुळाचा असो, कॅटरॅक्ट असो, रेटिना असो किंवा आता चष्म्याचा नंबर घालवायचं सगळ्यात असं प्रगत तंत्रज्ञान कंटोरा विजन लासिक हे आपल्या डॉक्टर दुधभाते नेत्रालयामध्ये आणलेलं आहे. आणि या तंत्रज्ञानाचा आपल्या सर्व समाजातील घटकांना हा अतिशय चांगल्या पद्धतीनं फायदा होणार आहे. जे नवीन तंत्रज्ञान आहे ते Contoura vision LASIK. Contoura vision LASIK म्हणजे काय की आपला जो काही चष्म्याचा नंबर जो आहे, जे मायोपिया आपण म्हणतो, जे साधारणतः 40 वर्षाच्या गटातील खालच्या लोकांना मायनस नंबर जो असतो तो मायनस नंबर हा कॉन्टोरा विजन लॅसिकच्या वापरामुळं हा पूर्णपणे नंबर निघून जातो. आणि याच्या पलीकडे अजून जाऊन ICL आणि IPCL अशा सर्जरी आहेत जे की आपल्याला ज्यांचा जास्त नंबर हा कॉन्टोरा विजन लॅसिकमध्ये जाणार नाही, तर लेन्स टाकून आपण त्याचा ऑपरेशन केलं जातं. याच्याही पलीकडे ज्यांचं 50 वय आहे किंवा 55 वय आहे, त्यांना चष्म्याचा नंबर नको आहे, पण या वयामध्ये थोडीशी मोतीबिंदूची सुरुवात झालेली असते, तर या स्टेजमध्ये आम्ही काय करतो की आतली जी लेन्स आहे ती लेन्स काढून आपण अकोमोडेटिव्ह लेन्सेस किंवा ट्रायफोकल किंवा इडॉफ लेन्सेस, त्याच्यामध्ये जवळचं लांबचं मधला, म्हणजे 55व्या 60व्या वर्षी 70व्या वर्षी तुमची नजर ही 15 वर्षाच्या मुलासारखी विदाऊट चष्मा जवळचं लांबचं मधलं या तिन्ही गोष्टी दिसू शकतील. या सर्व तंत्रज्ञानाचा वापर त्या कॅटरॅक्ट सर्जरीमध्ये केला जातो.
तर आपले दर काय असतील, म्हणजे सर्वसामान्य?
साधारणतः आता माझे जे अगोदरचे जे दर होते, आपली मोतीबिंदूची शस्त्रक्रिया जी आहे ती कमीत कमी 10,000पासून स्टार्ट आहे. 10,000पासून ते जशी जशी लेन्स आपण डोळ्यामध्ये टाकू, लेन्सच्या क्वालिटीज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वापरलेल्या असतात. मोनोफोकल लेन्सेस असतात, मल्टीफोकल लेन्सेस असतात, ट्रायफोकल लेन्सेस असतात, तर त्याचे जे काही प्राइस आहे ते व्हॅरिएशन होतं, पण कमीत कमी 10,000मध्ये आपण सर्जरी इथे करतो. आणि आता आपण जे जुनं जे हॉस्पिटल आहे ते आपण कार्यान्वित ठेवणार आहे. त्या ठिकाणी ना नफा ना तोटा बेसिसवरती फक्त 5,000वरती आपण कॅटरॅक्ट सर्जरीचं ऑपरेशन आपण करणार आहे.